श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 158 व 159 यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे स्वये शेष मौनावला स्थिर पाहे मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. हे मना, या आत्मारामाबद्दल, त्याच्या दिव्य ज्ञानाबद्दल असंख्य शास्त्रांचे तर्क, कुकल्पना, मीमांसकांनी त्याची केलेली चर्चा, उहापोह, न्यायशास्त्रांनी केलेली घटपटादी खटपट, श्रुतीमातेने म्हणजे त्या अनादी वेदमाऊलीने सांगितलेले आणि स्मृती म्हणजे आठवण करून ज्ञानी लोकांनी जगासमोर, साधकांसमोर, मुमुक्षूंकरता वेदातील परस्पर विरोधी अशी विचित्र म्हणजे हरतऱ्हेने निरनिराळ्या भेदाने दाखवलेली वचने, वाक्ये त्या आत्मवस्तूची एकवाक्यता घालून देत नाहीत. उपनिषदांनीही अनेक तऱ्हेने त्याचा उहापोह करून ते अनिर्वाच्य असे ठरवले आहे. त्यांनाही सरळ दाखवता आले नाही. अनुभवानेच ती आत्मवस्तू निरनिराळ्या दृष्टांताच्या योगाने पटवून घ्यायची, हेच उपनिषदांनी सांगितले आहे. स्वतः शेष म्हणजे ही जीभ स्थिरच आहे. तिच्यानेही ह्या मांसाच्या गोळ्याने काय वर्णन करता येणार? म्हणून ती मौन म्हणजे स्वस्थ, काहीही हालचाल न करता गप्प बसली किंवा अतिशय चंचल म्हणून त्या स्थिर वस्तूला तिला ग्रहण करता आले नाही. अथवा ही पृथ्वी धारण करणारा शेषनारायणही कौतुकाने त्या आत्मरूप आत्मारामाकडे, त्याच्या प्रकाशाकडे आपल्या अनंत नेत्रांनी पाहत राहिला आणि आश्चर्यचकित होऊन स्थिरावला. त्यामुळे त्या एकरूपतेच्या अनुभवात तो मौनावला. त्याला बोलताच येईना. वर्णन करून त्याच्या मांसल जिभेचे दोन तुकडे झाले, द्विजिव्हत्व प्राप्त झाले, तरी दोन्हीही जिव्हा थकल्या.
पंचभौतिकच जीवा त्या पंचभूतातील प्रकाशमान तेजस्वी वस्तू काय वर्णन करणार? म्हणून एकचित्त होऊन तोही आत्मारामाकडे पाहत राहिला. म्हणून हे मना, तू मात्र या सर्व श्रुती आदी करून शास्त्रांच्या जाणीवेत ज्ञानात गुरफडून न जाता ते सर्व टाकून दे आणि आत्मप्रकाशाच्या जाणीवेत अविनाशी स्वरूपात अखंड नामस्मरण करून शास्त्र जाणीव विरहित म्हणजे शास्त्रांचा ताठा, गर्व, अभिमान टाकून प्रकाशात मिळून जा. जय जय रघुवीर समर्थ. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. श्रीराम. हे मना, पंचपक्वान्नांचे सुग्रास भोजन करीत असताना, जेवत असताना, जेवता जेवता ज्याप्रमाणे माशी तोंडात जावी व ती गेल्यावर जशी त्या षड्रस अन्नातील रुची चव मनुष्याला घेता येत नाही, ती मिळत नाही, त्याला प्राप्त होऊन जे भोजनाचे अंतिम ध्येय म्हणजे तृप्ती, ती त्याला मिळत नाही. कारण माशीच्या प्रभावाने तिच्या अंगच्या विशिष्ट गुणांमुळे त्या षड्रस भक्षण करणाऱ्या व्यक्तीला ते अन्न जिरवता पचवता न आल्यामुळे जशी वांती होऊन ओकारी होऊन ओकून जाते व खाऊनही त्या षड्रसाची तृप्ती माशीमुळे मातीमोल झाली, नाहीशी झाली, दुरावली, त्याप्रमाणे आत्मवस्तूची जाणीव होऊनही तो आत्मप्रकाश अंतर्दृष्टीला ज्ञानदृष्टीला गोचर होऊ नये, त्याचा अनुभव मिळू नये, जर अहंभाव देहाभिमानरूपी माशी घशात अडकली, आत गेली, तिला जर आतल्या आत मनात जिरवता आली नाही, ती विरून नाहीशी होऊन जर गेली नाही, तर मात्र हे ज्ञानरूपी सुग्रास षड्रसाने युक्त अशा तऱ्हेचे अन्न ब्रह्म त्याच्या त्या अहंभावी मनुष्याच्या पोटामध्ये जिरत नाही, पचत नाही, त्याला वांती होऊन ते सर्व निघून जाऊन तृप्तीला मात्र तो मुकणार आणि घशाची जळजळ मात्र कायम राहणार. म्हणजे जन्ममृत्यूचा त्रास न चुकता ज्ञान होऊनही फुकट वाया गेल्याबद्दल हळहळ मात्र पदरात पडणार. म्हणून हे मना, तुला नामस्मरणाच्या योगाने आणि सद्गुरूच्या कृपेने त्या दिव्य वस्तूचे ज्ञान जाणीव झालेली आहे, ती मात्र अहंभावाची माशी अडकू न देता ते ज्ञान भोजन सावकाश माशाच येणार नाहीत अशा ठिकाणी बसून कर, म्हणजे ऐक्यरूप होऊन राहा. त्या ठिकाणी त्या ज्ञानगुहेत माशीचा इलाजच चालणार नाही अशाच ठिकाणी बैस. ते ठिकाण, ती गुहा तुला आत्मारामाच्या अखंड नामस्मरणानेच प्राप्त होईल.
जय जय रघुवीर समर्थ.